CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
गोजेगाव तालुका मुखेड जिल्हा नांदेड या गावातील तीन किलोमीटर अंतरावर तीनशे शेतकऱ्यांचे पाण्यासाठी हलवाल होत होते. शेत फवारणीसाठी आणि पाणी पिण्यासाठी जनावरांसाठी पाणी नव्हते. तरी आमच्या गावचे सरपंच दिगंबर बालाजीराव पाटील गोजेगावकर आणि तसेच माजी जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर यांनी ग्रामपंचायत मार्फत हापसा बसवण्यात आले आणि त्या गावातील शेतकरी व गोरगरीब लोकांनी त्यांचे धन्यवाद मानले आहे. सिटी न्यूज इंडियासाठी प्रतिनिधी बालाजी गोंडसेटवार, गोजेगावकर, मुक्रमाबाद सर्कल.